नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. शिक्षण सेवक पाहिजेत. जयन गर्ल्स एज्युकेशन संस्था अल्पसंख्याक संचलित doctor A P J Abdul Kalam Urdu school, Solapur. शाळेचे नाव दिले आहे doctor A P J Abdul Kalam Urdu school, Solapur. या शासनमान्य शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक उर्दू प्राथमिक शाळेत खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी शंभर टक्के अनुदानित उर्दू प्राथमिक शाळा आहे, अल्पसंख्याक संस्था आहे. या संस्थेत खाली दिलेले रिक्त जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड, त्याचबरोबर टी ई टी किंवा सी टी ई टी. तर या ठिकाणी बारावी डी एड, त्याचबरोबर टी ई टी म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा बारावी D Ed, C T E T म्हणजेच सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय सर्व विषय. पदाचे नाव शिक्षण सेवक अनुदानित, पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र व इच्छुक उमेदवारांनी रविवार दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मूळ व झेरॉक्स कागदपत्रांसह, म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स कागदपत्रांसह स्वखर्चाने खालील दिलेल्या पत्त्यावर उपस्थित राहावे. मुलाखतीचा पत्ता आहे doctor A P J Abdul Kalam Urdu school, गरिबी हटाव नंबर दोन, विजापूर रोड, सोलापूर चार. अध्यक्ष, जैन गर्ल्स एज्युकेशन संस्था, सोलापूर. मुख्याध्यापक, उर्दू शाळा, लिमयेवाडी, गह नंबर दोन, चांदतारा मशीदजवळ, विजापूर रोड, सोलापूर.